हा साखर उद्योग टिकायचा असेल तर आपण बघितलं असेल, देशातला एकच उद्योग असा आहे की ज्याच्यामध्ये कच्च्या मालाचा दर ठरतोय, परंतु पक्क्या मालाचा दर कधीच ठरत नाही. पक्क्या मालाचा दर हा दीड वर्षांनी आम्ही साखरेचा दर ठरतोय. इथेनॉल पॉलिसी आणली हे ठीक आहे, परंतु इथेनॉल पॉलिसीवर साखर उद्योगामध्ये साखरेच्या दरावर ऐंशी टक्के उद्योग अवलंबून आहे. ओझोन असेल आणि इथेनॉल असेल हा वीस टक्के भाग सहकार मंत्री महोदय आज या ठिकाणी आहेत, सहकार मंत्री महोदयाने ऐकावं. ऐंशी टक्के हा उद्योग साखरेच्या दरावर अवलंबून आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की साखरेला हमीभाव हा केंद्र सरकारनं या ठिकाणी नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी केला, एकतीस रुपये केला. तर आज पाच वर्ष होऊन गेली. आज आपण साखरेचे मगाशी सन्माननीय आमदार महोदयांनी भाषण केलं की शेतकऱ्याला तेहतीसशे रुपये बत्तीस रुपये दर, मी माझ्या साखर कारखान्याचा दर तेहतीस रुपये प्रति टनाला दिलं, महाराष्ट्रामध्ये हायेस्ट आहे. तर निश्चित पद्धतीने तेहतीस रुपये दर देत असताना सुद्धा साखरेचा हमी भाव ठरला पाहिजे. अनेक वेळा असं झालंय की साखरेचे भाव कमी आणि ऊसाचे भाव जास्त झाले. मागणी करतो की राज्य सरकारनं या ठिकाणी यात महत्वाची भूमिका पार पाडावी आणि किमान साखरेला चाळीस रुपये हमीभाव या ठिकाणी जाहीर करावा. शहरामधील नागरिक साखरेचा भाव वाढला की त्या ठिकाणी लगेच गोंधळ चालू होतो, लगेच त्या ठिकाणी उठाव होतो. परंतु माझी आपल्याला विनंती आहे शहरी भागातल्या नागरिकांना सुद्धा की आपण एखादा पिझ्झा घेतो, एखादी पाण्याची बॉटल घेतो, आपण जाय गेले तर मटणाचा दर आज सहाशे रुपयाला किलो घेतो, जिथं साखरेचा भाव चाळीस रुपये किलो, साखर ही एका कुटुंबाला महिन्याला दोन तीन किलो वापरायची आहे, त्या साखरेचा भाव वाढला तर निश्चितपणे शेतकऱ्याला दर मिळणार आहे. म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो की या उद्योगाला स्थिरतावर जर आणायची असेल तर साखर उद्योगाला चालना देण्यासाठी या ठिकाणी साखरेचा हमीभाव चाळीस रुपये व्हावा हे सहकार मंत्र्यांनी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समोर एक बैठक घेऊन या ठिकाणी केंद्र सरकारच्या ठिकाणी.